नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिला Make in India green hydrogen plant Timbtimb येथे कार्यान्वित करण्यात आलेला आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी इंडियाज फर्स्ट भारतातील पहिला Make in India green hydrogen plant कार्यान्वित करण्यात आला. कार्यान्वित म्हणजे काय? ऑपरेशनल करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ऑपरेशन मुस्कान इलेव्हन अंतर्गत खालीलपैकी कोणत्या संस्थांनी जवळपास सात हजार सहाशेहून अधिक मुलांची सुटका केलेली आहे? प्रश्न विचारताना स्टार मार्क करून ठेवा. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तेलंगणा पोलीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा पोलीस यांनी या ठिकाणी सात हजार सहाशेहून अधिक मुलांची सुटका केलेली आहे. कशाच्या अंतर्गत? तर ऑपरेशन मुस्कान इलेव्हनच्या अंतर्गत. त्याच्यामध्ये जवळपास पाचशे पेक्षा जास्त मुलींचा समावेश होता. दुसरा पॉईंट, महिला विकास आणि बाल कल्याण विभाग, कामगार विभाग, आरोग्य अधिकारी, स्वयंसेवी संस्था आणि विविध बाल संरक्षण युनिट्स यांच्या समन्वयाने महिला सुरक्षा शाखेने एकतीस जुलैपर्यंत चालवलेल्या या महिनाभराच्या मोहिमेमध्ये असुरक्षित आणि शोषणाच्या वातावरणातून मुलांना वाचवण्यावरती लक्ष केंद्रित करण्यात आले होते. ज्या या ठिकाणी जे काही ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन मुस्कान इलेव्हन आणि त्याच्या अंतर्गत जवळपास साडेसात हजारापेक्षा अधिक लहान लहान मुलांची या ठिकाणी सुटका करण्यात आली आहे. पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी ऑपरेशन बद्दल. तर लगेच लेटेस्ट झालेले जे काही महत्वाचे महत्वाचे ऑपरेशन्स आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. ऑपरेशन बशायर अल फतह, इराणने अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरच्या विरोधात हे ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन बिहाली लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन चक्र फाईव्ह केंद्रीय अन्वेषण ब्युरोद्वारे सायबर गुन्हे व डिजिटल अटक घोटाळ्यांच्या विरोधात हे ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन मेलॉन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या द्वारे ड्रग्जच्या विरोधात हे ऑपरेशन केलेलं होतं.
ऑपरेशन शिवा भारतीय लष्कराच्या द्वारे अमरनाथ यात्रेची सुरक्षा व सुरळीत आयोजन करण्यासाठी होतं. ऑपरेशन कलानेमी उत्तराखंडमध्ये ढोंगी लोकांवरती कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन महादेव जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन सहयोग भारतीय हवाई दल आणि आसाम रायफल्सने मणिपूरमधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी. आणि ऑपरेशन मुस्कान इलेव्हन तेलंगणा पोलीसने या ऑपरेशनच्या अंतर्गत सात हजार सहाशेहून अधिक मुलांची या ठिकाणी सुटका केलेली आहे. पुढचा प्रश्न विचारताना स्टार मार्क करून ठेवा. दरवर्षी राष्ट्रीय हातमाग दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी दरवर्षी आपण या ठिकाणी सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस म्हणून साजरा करतो. एक पॉइंट लिहून घ्या. हा दिवस हातमाग उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि हातमाग विणकरांचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. सात ऑगस्टला हा राष्ट्रीय हातमाग दिवस आहे. याच्या व्यतिरिक्त दोन दिवस सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. भालाफेक दिवस आणि महाराष्ट्र राज्याने नुकतेच शाश्वत कृषी दिवस म्हणून देखील डिक्लेअर केलेला आहे सात ऑगस्टला. त्याच्यामुळे हे दोन्ही तिन्ही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत, तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत परीक्षेच्या या ठिकाणी दृष्टिकोनातून. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. ज्ञान सम्राज्ञी किंवा गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंडित भीमराव पांचाळे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पंडित भीमराव पांचाळे असं त्यांचं नाव आहे. त्यांना दोन हजार पंचवीसच्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर नवनवीन लेटेस्ट जे काही पुरस्कार प्राप्त झालेले व्यक्ती आहेत त्यांच्या योगदानाबद्दल, त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील योगदानाबद्दल त्या सर्व व्यक्तींवरती एकदा चर्चा करूया. पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी स्पर्धा पृथ्वीराज मोहोळ यांना, जागतिक शिक्षक पुरस्कार मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना, दोन हजार तेवीसचा श्रीमंत शंकरदेव पुरस्कार डॉक्टर सोनल मानसिंग यांना, युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदीप कोकरे यांना, दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना, दोन हजार पंचवीसचा पेन पिंटर पुरस्कार लीला अबोलेला यांना, त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार नितीन गडकरी यांना आणि गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार पंडित भीमराव पांचाळे यांना. पुढचा प्रश्न, भारताला सोळावे Airbus C two nine five लष्करी वाहतूक विमान कोणत्या देशाकडून प्राप्त झालेले आहे, मिळालेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्पेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्पेन देशाकडून आपल्या भारताला सोळावे Airbus C two nine five लष्करी वाहतूक विमान हे जे काही एरोप्लेन आहे ते या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. एक दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा जो काही स्पेन आहे तर युरोप, आफ्रिका याच्यामध्ये येतो. वर्तमानमधील या ठिकाणी किंग आहेत, राजा आहेत स्पेनचा फेलिप सहावा, राजधानी आहे स्पेनची माद्रिद आणि अधिकृत भाषा ऑफिशियल लँग्वेज या ठिकाणी वापरली जाते स्पॅनिश. ठीक आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कितवा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे? तर लक्षात घ्या पर्याय क्रमांक डी एकसष्टाव्या क्रमांकाचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे, ज्या अंतर्गत सर्वोत्कृष्ट चित्रपट भेरा चित्रपटाला मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक श्रीकांत प्रभाकर यांना मिळाला आहे पुरस्कार भेरा चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेता अमय वाघ जग्गू आणि ज्युलियट या चित्रपटासाठी, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री रिंकू राजगुरू यांना या ठिकाणी आशा चित्रपटासाठी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, देशात अवयवदान म्हणजेच ऑर्गन डोनेट हे जे काही प्रमाण आहे ते सर्वाधिक कोणत्या राज्यामध्ये आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये याच ठिकाणी तेलंगणा पोलीसने त्या राज्याच्या अंतर्गत ऑपरेशन मुस्कान इलेव्हन राबवण्यात आलेलं होतं. तर याच राज्यामध्ये देशामध्ये अवयवदानाचे प्रमाण सर्वाधिक आढळलेले आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. मृतदात्यांकडून अवयव आणि ऊतींचे दान सुलभ करण्याच्या यशाबद्दल राज्याच्या जीवनदान कार्यक्रमाला मान्यता मिळालेली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या मते तेलंगणामध्ये दोन हजार चोवीस मध्ये प्रति दहा लाख लोकसंख्येमागे चार पूर्णांक अठ्ठ्याऐंशी अवयवदानाचा दर लक्षणीयरित्या जास्त असल्याचे नोंदवण्यात आलेले आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा, राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पुढचा प्रश्न, छावा नावाचे एक या ठिकाणी छावा राईड ॲप्लिकेशन आहे कोणत्या राज्याच्या अंतर्गत सुरू होणार आहे अशा प्रकारची घोषणा करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक बी आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी छावा राईड ॲप या ठिकाणी लवकरच सुरू होणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. राज्य शासनाचे अधिकृत यात्री ॲप्लिकेशन एस टी महामंडळ लवकरच हे या ॲप्लिकेशन सुरू करणार आहे.
ओला, उबेर, रॅपिडोच्या धर्तीवर राज्य सरकार छावा राईड या ॲपच्या माध्यमातून राज्य सरकार नागरिकांना खाजगी वाहतूक सुविधा पुरवणार आहे. या ॲपवरून नागरिकांना रिक्षा, टॅक्सी आणि बसचे आरक्षण करता येणार आहे. आणि वर्तमानमधील या ठिकाणी परिवहन मंत्री कोण आहेत? प्रताप सरनाईक. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर छावा राईड ॲप्लिकेशन कोणत्या अंतर्गत सुरू करण्यात येणार आहे? महाराष्ट्र अंतर्गत. महाराष्ट्र आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांचे वयाच्या कितव्या वर्षी या ठिकाणी निधन झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए एकोणऐंशीव्या वर्षी या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. जम्मू काश्मीरचे ते दहावे आणि अंतिम राज्यपाल म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक असं त्यांचं नाव होतं. पुढचा प्रश्न, उत्तर अमेरिकेतील सर्वात मोठ्या रामजींच्या पुतळ्याचे अनावरण कोठे झालेले आहे? तर पर्याय क्रमांक डी कॅनडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. उत्तर अमेरिकेतील सर्वात उंच आपल्या भगवान रामाची जी काही उंची आहे मूर्तीची ती किती आहे जवळपास? तर एक्कावन्न फूट. ही देखील गोष्ट मला विचारली जाऊ शकते. पुढचा प्रश्न, जागतिक मत्स्य उत्पादनामध्ये भारताचे स्थान काय आहे? तर आपल्या प्यारा भारताचे या ठिकाणी जे काही ग्लोबल लेवलवरती या ठिकाणी फिशरीज किंवा फिश प्रोडक्शन आहे याच्यामध्ये दुसरी रँक आहे आणि पहिल्या स्थानावर स्वाभाविक आहे चीन या देशाचा क्रमांक आहे. मग अशाच प्रकारे बाकीच्या वेगवेगळ्या रँकिंगमध्ये निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती देखील आपण एकदा रिव्हिजन टाकूया. डब्ल्यू ई एफच्या जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये एकशे एकतीसावा, एफ डी आय प्राप्त करण्याच्या बाबतीमध्ये पंधरावा, ऊर्जा संक्रमण निर्देशांकमध्ये एकाहत्तरावा, शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये नव्याण्णवावा, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये चौदावा, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये या ठिकाणी तिसरा, फिफाच्या क्रमवारीमध्ये एकशे तेहतीसावा, तर हेनली पासपोर्ट निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये सत्याहत्तरावा. पुढचा प्रश्न, शशी प्रकाश गोयल यांनी कोणत्या राज्याचे मुख्य सचिव चीफ सेक्रेटरी ऑफ म्हणून पदभार स्वीकारलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, बिहारमध्ये होणाऱ्या आशियाई रग्बी अंडर ट्वेंटी चॅम्पियनशिपच्या शुभंकराचे नाव काय आहे? मॉस्कोटचे नाव काय आहे? तर या ठिकाणी फोटोहून सुद्धा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, अशोका असं या ठिकाणी शुभंकराचं नाव आहे. बिहारमध्ये आशियाई रग्बी अंडर ट्वेंटी चॅम्पियनशिप आयोजित केली जाणार आहे नऊ दहा ऑगस्टच्या दरम्यान. या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मॉस्कोटचं नाव काय आहे? अशोका. ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, एशिया कप दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? भारत, युएई, ऑस्ट्रेलिया की इंग्लंड? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?